एकनाथ, अरे यार, तो कुठे जाऊन बसतो काहीच कळत नाही. याचा आता ना अजिबात घराकडे लक्ष राहिलेलं नाहीये. कुठे गेला एकनाथ? एकनाथ, कुठे होतास?
ठीक आहे बाईसाहेब, बोला बाईसाहेब बोला.
कुठे होतास?
आजी तर आता एकटा माणूस, एकटा ड्रायव्हर, तीन तीन गाड्या चालवाव्या लागतात. मोठे मालक म्हणतात माझ्या बरोबर चल, त्यांच्या बरोबर जातो. त्या गाडीवरून उतरत नाही. लहान मालक म्हणतात माझ्या बरोबर चल, त्यांच्या बरोबर जातो. त्या गाडीतून उतरत नाही तर तुम्ही माझ्या नावाने बोंबा मारता. काटो कुठे जाऊ एकटा माणूस.
अरे कुठे कुठे जाऊन म्हणजे काय? तू आमचा विश्वासू ड्रायव्हर आहे हे का विचारतोयस?
अजी आहे ना, कोण नाही म्हणते, आहे विश्वासू. पण मुले काय मन आहेत, भावना आहेत, त्याचा कोणी कधी विचार करते का? मग का
म्हणायचं काय तुला?
एवढे नाही समजे का जी तुम्हाला? एवढी वय झाली तरी लग्न नाही, येऊ नाही, माणूस धुऱ्या धुऱ्यावर फिरते निवड.
काय म्हणजे तू आता ह्या वयात लग्न करणार आहेस?
या वयात म्हणजे अजी तुम्ही फक्त एक वेळ हो म्हणा आणि मग पहा.
म्हणजे म्हणायचं काय तुला?
अजी तुम्ही फक्त एक वेळ लग्नाची परवानगी द्या आणि मग पहा. नाही एखादी श्रीमंताची पोरगी तुमच्या समोर आणून हजर केली ना, नाव सांगणार नाही एकनाथ म्हणून.
एक मिनिट, मला सांग, श्रीमंताच्या मुलीने तुझ्यासारख्या साधारण ड्रायव्हरशी लग्न का करावं?
हा का म्हणजे श्रीमंताच्या पोरांनी पोरींनी गरीबाच्या पोराशी लग्नच करू नये असं एखाद्या धर्मग्रंथात लिहिलंय का?
नाही, असं एखाद्या धर्मग्रंथात नाही लिहिलंय, पण हे तुझ्यासाठी लागू होत नाही.
मग मग का
काय आहे ना, हे फक्त उच्च शिक्षित लोकांसाठीच लागू होतं, कारण ते शिक्षणाने परिपक्व असतात. जर एखादी जर अशी काही प्रसंग जर आला तर समाजाशी दोन हात करायसाठी ते सक्षम सुद्धा असतात.
असं म्हणता?
मग
एक नंबर काम आहे. मी का कमी शिकलाय म्हणता का तुम्ही? कमी शिकलाय म्हणता का?
किती शिकलायस?
चौथी नापास. मग मग कमी झाला का शिक्षण?
नाही, ते काय ना, तुझ्या मानाने ते खूप झालंय शिक्षण.
बरोबर ठीक आहे. मग मला टोंपे नको मारा. मला भले एक सांगा बरं, तुम्ही तुम्ही तर बहुत शिकलाय, शिक्षणात चांगलेच आहात तुम्ही, घरचे श्रीमंत आहात तुम्ही, पत्रकारही आहे एक चांगलं, सगळं तुमच्याकडे सक्षम आहे, आपल्या पायावर उभा तुम्ही.
हम्म
मग मला समजा तुमच्या आयुष्यात एखादा गरीब पोरगा आला तर तुम्ही काय करणार?
काय करणार म्हणजे?
हा
मी अवश्य त्या मुलाशी लग्न करेन. एकनाथ, सांगायचं म्हणजे तसा मी एक मुलगा बघून पण ठेवलाय.
हा हा कोण?
हम्म स्वाभिमानी आहे, उच्च शिक्षित आहे, आपल्याच गावातला आहे आणि त्याच्यानंतर होतकरू आहे.
हा अरे वा, मी कसा नाही ओळखत त्याले?
हम्म अरे आपल्याच गावातला आहे
आपल्याच गावातल्या? थांबा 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 थांबा.
आणि नुकतंच एमपीएससी ची परीक्षा पास झालाय.
हा मग तिथे पहिले गाव नाही सांगितलं असता, आता माझ्या लक्षात आलं, तो आपला अजय आक्रांत नाही का?
हे तुला कसं माहिती?
तर तेच तुम्ही आता म्हणलं एमपीएससी म्हणून म्हणलं.
तुम्ही विषय.
बॅटरी खतम झाली तर जात
अरे बाबा रे, येतो का झाला असं मी गडबड होऊन गेली.
जात.
काय?
खुर्चीवर येईल बापू.
गडबड होऊन गेली म्हणजे काय, कालच त्याला आयुक्तालयातून फोन आला आणि मी त्याला मुंबईला सोडून दिलं.
हा बसा
मोठ्या पदाची नोकरी लागली त्याला, माहित आहे
बाजूला येते बस.
ओ my God, अरे मी तर आता त्याला भेटायला जाणार होते.
आता?
हो.
हो का? आणि इतके दिवस तो गावामध्ये होता, आता कोणते धंदे करतो, त्या कबड्डी खेळतो ते.
येतो थोडा वेळ हात शेकून येतो.
काय मूर्खासारखं बरडतो रे.
जाऊ येतो भाऊ होता तो.
अरे हिंमत पाहिजे असं पुढच्या व्यक्तीला डिरेक्टली जाऊन बोलायला हिंमत नको का?
मग आता शनिवार स्पेशल हिंमत आली तुम्हाला
अरे कितीतरी विचार करून आज ठरवलं की आज हो इतकं सोपं आहे.
मध्ये मग का
मूर्खा,
मला माहित आहे होतं बरोबर होणं सोपं नाही म्हणून.
खबर बंद कर. मला सांग, तुझ्याकडे त्याचा नंबर आहे?
हा नंबर माझ्याकडे नाही, पण त्याच्या बहिणीकडे आहे. मागताय तुम्हाला.
तुझ्या बहिणीकडे नंबर आहे ना?
हो हो
तू एक काम कर, तू त्याच्या बहिणीकडून नंबर घेऊन ये आणि मला दे, मग मी त्याला फोन करते आणि मी जाते मुंबईला भेटायला.
हा तसंच करा. मी नंबर आणतो, नंबर तुमच्याकडे देतो, तुम्ही फोन करा. हा भाऊ कसं काय, बरं आहे ना, मी येते बरं आता पंधरा वीस दिवसानं असं म्हणाल त्याला. तुम्हाला माहिती आहे काय झालं?
काय?
स्टेशनवर सोडायला मी गेलो होतो त्याला. जाता जाता आमच्या अशा गोष्टी सुरू होत्या. तर गोष्टी सांगता सांगता असं म्हटलं, मग काय भाऊ आता मोठी नोकरी लागली बा, पैसा पाणी भेटेल म्हणलं तुला, मोठा माणूस झालास म्हणून. तसं नाही का भाऊ, म्हणजे काय आपल्या मेहनतीचं फळ आहे म्हणलं, हे बरोबर आहे तुझं. तर म्हणतं लग्न बिगन करशील म्हटलं. हो म्हणते, का दोन पैसे जमा झाले का एखादी नात्यातली पोरगी पाहतो ना लग्न करतो म्हणजे बाबा काय नाही पण म्हणे तो.
मला एक सांग, त्यांनी तुला असं काही सांगितलं का की त्याचं कुठे काही प्रेम प्रकरण वगैरे?
हा मी विचारलं त्याला, काय बाबा म्हणलं लपड बिपड आहे का म्हणजे तुझं कोणी?
मग मग
नाही का म्हणे, तसं नाही म्हणे, कोणाची कोणाची वाट पाहते म्हणे फालतू करतो म्हणे, एखादी नात्यातली पोरगी पाहतो उरकून टाकतो म्हणे, का कोणाची वाट पाहते म्हणे असं म्हणे बाबा, का करते ना का नाही. दुसरी गोष्ट सांगतो म्हणून तुम्हाला, जेव्हा स्टेशनवर गेलो नाही का, कमीत कमी आठ नऊ पोरींचा घोळका, सुंदर सुंदर पोरी, काय काय एक एक आयटम होता जी त्या, काय काय सुंदर पोरी होत्या त्या, त्याच्या भोवताली होत्या. एक म्हणे तर मी तुझ्या बरोबर येतो म्हणे मुंबईला, लग्न कर. दुसरी म्हणे लग्न करतो नको करू म्हणे, मी तर येऊनच राहतो म्हणे त्या घरी. तिसरी म्हणे तू लग्न येतं कर नाही तर ते तर घर म्हणे, मी बायको म्हणूनच येऊन राहतो म्हणे. त्याच्यातली कोणती जाते का बाबा त्याच्या बरोबर?
ए, खबर बंद कर.
आजी तर आता तिथली गोष्ट मी सांगत होतो ते.
हे बघ, आता मला टेन्शन आलं, मी काय करू?
हा
हे बघ, मला त्याला भेटा
जेव्हा करायचं तेव्हा काय नाही केलं की जवळपास वर्षभर होता तर आता गेला तर आता काय करू म्हणून बोलता तुम्ही?
एकनाथ, असं करू नकोस रे.
हा
अरे काहीतरी सांग मला, काय करू? एक तर माझं डोकं चालत नाही आता.
मला एक सांगा, तुमचं खरं खरं प्रेम आहे त्याच्यावर?
अरे खरं खरं प्रेम आहे म्हणजे मी काय मस्करी करते?
हा आता मस्करी, आता इतके दिवस थांबले तर मला मस्करीच वाटली, पण खरं प्रेम आहे ना. पण समजा तुमच्या प्रेमाची माहिती तुमच्या भावाला मिळाली आणि त्यानं त्याचं काही बरं वाईट केलं अजय, तर मग?
काय नाही एकनाथ, मी जो काही निर्णय घेतलाय ना तो अगदी विचारपूर्वकच घेतलाय.
हा
काय, मी जेव्हा पहिल्यांदा त्याला भेटली तेव्हाच माझ्या मनात त्याच्या बाबतीत प्रेमाची ठिणगी लागली आणि मी तेव्हाच ठरवलं की लग्न करेल तर फक्त आणि फक्त अजयशी.
हा हा तुम्ही पहिल्यांदा भेटले तेव्हा प्रेमाची ठिणगी लागली, तेव्हा काळ्या ओल्या होत्या म्हणून त्या काही पेटल्या नाही. आता वाढल्या म्हणून माझा धाक घेतला नाही, मग आता भडा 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 पेटत आहे. म्हणतात
हम्म
तेच म्हणतो ना जी आतापर्यंत तेव्हा थिनगी जर जाड झाला असता मोठा तर आता बाप रे. बरं ते जाऊ द्या, मी आहे ना एक नाही तर तुमचा विश्वास नोकर आहे आणि म्हणून मी तुम्हाला मार्ग सुचवतो.
हो,
एक तुम्ही एक काम करा, मी नंबर आणून देतो, वेळ अजिबात लावायचा नाही.
सांग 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 काय? हो बर.
आता किती वाजले?
आता झाले सव्वा बारा. इकडे
अरे हा हा, आधी तुम्ही एवढ्या श्रीमंत ना, तुम्ही काय घडी हो का घडुली होती?
तू राहू दे, तू उपाय सांग.
आजी पाहिला तर काटाय नाही दिसत जी त्यांचा.
तुला दहा वेळा सांगते चष्मा घालत जा म्हणून.
बरोबर. किती वाजले म्हणले तुम्ही?
सव्वा बारा झाले.
वा वा, साडेबाराची मुंबईची गाडी आता बोंबलत बसा आता.
अरे देवा, आता कसं?
थांबा थांबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तो नंबर आणून देतो, बरोबर तुम्हाला देतो. आणि तुम्ही इथून जा सरळ सरळ, आज बिलकुल साडेबाराची गाडी भेटलीच पाहिजे. मुंबईला जा. मुंबईला गेल्यावर वेळ अजिबात दौडायचा नाही. तो त्याला बरोबर ऑफिसमध्येच पकडायचा. म्हणजे कसं पकडायचं? सकाळी बरोबर सकाळी साडेसात वाजता ऑफिसच्या समोर भरायचा, गेटच्या समोर. आणि तो दहा साडे दहा वाजता येईल. आपण सकाळपासूनच राहतो, कोणी भेटले नाही पाहिजे तरी. आणि तो आला, असा आला जवळजवळ, जसा जसा येत आहे जसा येत आहे एक टक त्याच्याकडे पाहायचा आणि जसा जसा जवळ येईल तस तसा मोठा होईल तो. बरोबर आहे ना?
काय बोलतोयस?
जवळ आल्यावर मोठा नाही होईल का तो?
एक तर मला टेन्शन येते आणि फालतू उपाय सुचवतोयस मला.
ते तुमचं टेन्शन कमी करण्यासाठी अशा गोष्टी करून राहिलो मी. तर मग जसा जवळ आला आणि एकदम जवळ आला की बस जाऊ द्यायचा त्याला ऑफिसमध्ये.
हो, त्याला ऑफिसमध्ये जायसाठी मी मुंबईला जाणार आहे.
हा, तसं नाहीये, याच्या मागे फार मोठा उद्देश आहे. त्याच्या नजरेत आला पाहिजे की पोरगी आपल्याकडे पाहत आहे, पण तो आपला ऑफिस सोडेल, नव नव नोकरी सोडेल का तुमच्यासाठी? नाही. हा, म्हणून तेच तर म्हणतो. आणि मग दुपारची वेळ जेव्हा कॅन्टीनची जेवायची वेळ होते किंवा तो ज्या कॅन्टीनमध्ये बसलाय तिथं आपण जाऊन त्याच्या मागे उभं राहायचं आणि हळूच पाहायचं हा ऑर्डर जेवणाचा कोणता देत आहे. म्हणजे सगळा वांग्या कोबीची भाजी देत आहे का आलमगंज मटन चिकन देत आहे, हा ऑर्डर पाहायचा. फार महत्वाची गोष्ट आहे बरं. काही
ते मटन चिकनचा आणि त्या आलू वांगे कोबीच्या भाजीचा काय संबंध इथे?
मोठा संबंध आहे, तुम्हाला समजत नाही. अजी वांग्याची आलूची भाजी जर ऑर्डर दिलं की समजा याच्या लग्नाला वेळ आहे. आणि समजा चिकन मटनचा ऑर्डर दिला की समजा पोट कातावलाय म्हणून.
आता परत काय संबंध इथे?
अजी मोठा संबंध आहे, म्हणजे तो लग्न करू शकतो केव्हाही, असा याचा संबंध आहे. आणि मग त्याचं तुमच्याकडे लक्ष नसेल, पण जसा तो बेसिन मध्ये हात धुवायला जाईल त्या त्याचं लक्ष तुमच्याकडे जाईलच. बस हात धुवून आला तुमच्याकडे पाहत राहील तो, आणि जशी बॅग उचलली त्यानं त्याच वेळेस त्याला ऑफिसमध्ये जाऊ द्यायचं. बस. आता मला सांगा, तेवढ्यावर त्याच्या ऑफिसची वेळ नाही होईल का? बोलत नाही का तुमच्याशी? नवीन नवीन नोकरी. म्हणून महत्वाची गोष्ट करायची, सायंकाळी बरोबर त्याच्या ऑफिस सुटायची वेळ घेतो उभं राहायचं आणि जसा जवळ आला डायरेक्ट सांगून द्यायचं की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझ्याशी लग्न करणार आहे, काय म्हणतोस बोल. त्यानं हो म्हणलं तर ठीक, नाही तर मग मी आहोत.
तू कशासाठी आहेस? कशासाठी आहेस?
जी मी त्याला सांगेन तू कसा लग्न नाही करत बाईसाहेबाशी ते पाहतो म्हणून मी समजावून सांगेन त्याला. असं हो.
दादानी ना तुला आमच्या घरी ठेवलं ना, हे फार चांगलं केलंस खरंच. धन्यवाद. होता बरं, हे वेळ नाहीये, निघायला पाहिजे.
दहा मिनिटं जा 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 लवकर, बघा ना बघा ना बघा ना आणि लवकर ना, जास्त रकारकीचे कपडे नको भरत बसा.
आले हो, आले.
चला, काही असो, बाईचा स्वभाव फार चांगला आहे, खरंच चांगला आहे. यांच्या मनात ना गरीब श्रीमंत उच्च नीच असा भेदभाव अजिबात नाही. आणि हे दोघे भाऊ, पण एक गोष्ट झाली, विक्रम म्हणणार, तुला गरिबीची खूप किळस वाटत होती ना, पण आता बघ, तुझीच बहीण एखाद्या गरीबाच्या घरात गळ्यात पडते, मग काय होईल तुझ्या इज्जतीचं? तू तर भिकारी झालाच आहेस, तुझी संपत्ती माझ्या खिशात भरली आहे, वाट पाहतोय. असा बॉम्ब फोडतो ना लेकाच्या, बास गेलास कामातून. असं मला एक नाही समजून राहिलं, भाईसाहेबांचा स्वभाव इतका चांगला, म्हणजे अगदी माणुसकी ठासून ठासून भरली आहे त्यांच्यात, आणि दोघे भाऊ काहून असे एकदमच? हम्म. दिवस रात्रीचा फरक असेल. नाही नाही, दिवस रात्रीचा एवढा मोठा फरक नाही रे, अमावस्या पौर्णिमेचा फरक हो. या बात है बाबा. नाही पाहिजे गाडीच, नाही पाहिजे, झालं गाडीच नाही पाहिजे, काय फायदा नाही. जाऊ जाऊ त्यांना
झालं माझं, मी रेडी आहे, चल पटकन चल.
काय ते रेडी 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 म्हणता तुम्ही विनाकारण. मार कपडे कपडे पाच वाजता दिली, आता गाडीची वेळ झाली, पाचच मिनिटं राहिले असतील.
अरे पण मी पाच मिनिटात पण लवकर करायचा प्रयत्न केला ना. आता हे बघ,
तेवढी मोठी बॅग भरली, किती कपडे भरले तुम्ही? तुम्हाला लग्न करायचं आहे का कपडे भरायचे आहेत
तुला कळतं की काय रे?
का?
मी त्याला भेटायला जाणार आहे तर मी छान नको दिसायला का?
हा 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 बरोबर आहे.
मग फक्त
मी ड्रायव्हर आहे, अनुभवी ड्रायव्हर आहे, बॅग आहे माझ्याकडं. आत्ताच्या पाच मिनिटात तुम्हाला स्टेशनवर पोहोचतो. चला माझ्याबरोबर.